कोण म्हणता देणार नाही? अरे कोण म्हणता देणार नाही? संघर्ष हा आमचा आयुष्यात पुजलेला आहे, पाठीलाच पुजलेला आहे. आम्ही संघर्ष तर सतत करत राहतोय, परंतु हा संघर्ष वेगळा आहे. पत्रकार मित्रांनो, मीडियाने खास करून याची दखल घेतली पाहिजे की या ठिकाणी आपण ज्या वेळेला पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असताना या ठिकाणी त्यांना उतरवलं, पाणी साचलेलं होतं, त्यांना दाखवलं की चाळीस वर्षापूर्वी ज्या वेळेला माणिकडोह धरण उभं राहिलं त्यावेळेला एकमेव रस्ता नारंगावच्या आतून जाणाऱ्या एसटीचा रस्ता होता. परंतु त्या काळात या गाड्या बाहेर काढायच्या कशा, म्हणून इथल्या शेतकऱ्यांनी आपलं दातृत्व दाखवलं, नेतृत्व दाखवलं आणि त्या ठिकाणी तुम्हाला तात्पुरतं काम करायला संधी दिली, रस्ता दिला. आणि तेव्हापासून आज तागायत त्यांना न्याय मिळाला नाही. न्याय मिळाला नाही म्हणजे एवढ्या जमिनी संपादित झाल्या, चाळीस वर्षात अनेक उपक्रम उभे राहिले, मोठे मोठे उपक्रम उभे राहत असताना समृद्धीसारखे महामार्ग उभे राहिले, विमानतळं उभी राहिली. आणि मग आमच्या असणाऱ्या शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये या ठिकाणी ज्या आमच्या त्या ठिकाणी एम I D C नाही, दुसरा कुठलाही रोजगार नाही आणि पाच धरणाने आधीच आमच्या जमिनी गेलेल्या आहेत. अशा परिस्थितीत रस्त्यांसाठी सुद्धा ॲक्विजिशन करून घेतलं नाही आणि पैसाही रुपया दिला नाही. चाऱ्या उभ्या राहिल्या, धरणं उभ्या राहिली, पाचही जिल्ह्यामध्ये पाणी जात आहे, त्यांना पैसे मिळाले, पण अजून आमच्या जुन्नर तालुक्यातल्या धरणांना ज्यांनी जमिनी दिल्या, चाऱ्यांना जमीन दिल्या, त्यांना अद्यापर्यंत पैसे मिळालेले नाही. दुर्दैव आहे, आळ्याफाट्याची लोक सुद्धा सकाळपासून येऊन बसलेली आहेत. मला एकच विचार पडतो, एकच सांगावंसं वाटतं की इथे तुम्हाला करायचंय काय? पैसे जरा आम्ही पहिले आणले, आम्ही काय इथे बोंबा मारायला असंच बसलो नाही. पहिलं आम्ही आमचं कर्तृत्व दाखवलं, नेतृत्व दाखवलं, दातृत्व दाखवलं. पालकमंत्र्यांना या ठिकाणी उतरव, या ठिकाणी अष्टविनायकचे रोडवाले असतील. आणि सगळ्यात मोठी वाईट गोष्ट कुठली असेल तर हे सगळे जे अधिकारी आहेत ना, हे गुलाम कुणाचे आहेत? त्या ठेकेदारांचे. ते ठेकेदार असं आणून चोपले पाहिजे. त्या ठेकेदारांना चोपल्याशिवाय आपण आता स्वस्त बसणार, कारण त्या ठेकेदारांनी बाजूला व्हायचं. आणि खरोखरच जर ज्यांना लाज जरा बरी असेल, आपण शिवछत्रपतीच्या भूमीत जन्माला आलेलो ही जरा शरम असेल, तर त्यांना फक्त सांगितलं होतं, इथल्या लोकांचं मागणं एकच होतं, मग संतोष नाना असेल, आशिष भाऊ असेल, सगळेच आम्ही त्यांच्या असतील, आमचे कोल्हे दादा असतील, सगळे कार्यकर्ते असतील, यांचं म्हणणं फक्त एवढं होतं की गाडी दोन वेळा तीन ऍक्सिडेंट झाले तिथे एका वर्षात. आता एक तर कारखाना सुरू झाला, त्या गाड्या पण सुरू झाल्या आहेत. या ठिकाणी गाडी घसरते, खाली जाते, चर पडलाय, तर ते भरून द्या, तो भरावा टाका. कारण इथे मुरमाला बोट लावलं तर लाखो रुपयाचा तुमच्यावर बोजा टाकला जातो, तुमच्यावर गुन्हे दाखल केले जातात, ते चालतं. आणि इकडे तुम्ही आमचा विचार करायचा नाही. येणारे जाणारे पर्यटक बाहेरचे येत आहेत, बाहेरून येणारा माणूस समाधानाने जाऊ शकत नाही. त्याला इथे आल्यानंतर बाहेर पडायला दोन तास जातात. जेवढा वेळ त्याला मुंबई पुण्यावरून यायला लागतो तेवढा वेळ त्याला जुन्नरकडे जायला लागतो. सगळे कार्यालय जुन्नरच्या विभागात आहे आणि मग तिथे पोचायसाठी एवढा अट्टहास करावा लागतो. कशासाठी? आम्ही जर म्हटलं असतो की बाबा तुमच्याकडे पैसे नाही, पैसे आणण्यापासून सुरुवात असेल तर निश्चितपणाने त्याला आम्ही जबाबदार आहोत, आम्ही ते करायला पाहिजे. पण आम्ही ते आधी केलंय आणि मग सांगायला आलोय, आम्ही केलंय आणि मग सांगायला आलोय. ही प्रक्रिया काही केलं की दुसऱ्या वेळेला मीटिंगला बसलो की रिपोर्टमध्ये काही ना काही दोष निघालाच पाहिजे. सोमवारी अडीच वाजता माझी कलेक्टर ड्युटींसोबत मीटिंग आहे. मला त्यांना तेच विचारायचंय, नेमकी माशी शिंकते कुठे, प्रॉब्लेम आहे कुठे?
अहो, इथं रात्री ट्रॅफिक जर जाम झाली ना तर रात्री झोप नाही येत, इतके हॉर्न वाजले जाते गाड्या.
बरोबर आहे ना? तुमचा विचार करायचा कशासाठी?
लहान लहान मुलं असते झोपलेले, उठतात ते.
अहो ठेकेदारांसारखा तुम्ही पैसे देणार नाही ना,
ना.
मग या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? या ठिकाणी कोण उत्तर देणारा आलाय की नाही ते सांगा, नाहीतर इथे रस्ता चालू होणार नाही.
तर देणारे आम्हीच आता यांना पक्के.